गोव्यातील खाजगी बस मालक संघटनेचे पदाधिकारी पणजीत खात्याच्या संचालकांची भेट घेण्यासाठी आले होते. मात्र तिसऱ्यांदा संचालकांनी भेट घेणं टाळलं. यावेळी त्यांनी उपसंचालकांची भेट घेऊन त्यांच्या समस्या त्यांच्यासमोर मांडल्या.
आयज जी मिटींग जाल्या ते मिटींग एक्चुली आमी डायरेक्टर ऑफ ट्रान्सपोर्ट जो आहा तेचे कडेन मागलेली आनी तेचे कडेन आमकां डिस्कशन जाय आसलें. पूण हांव नकळो डायरेक्टर ऑफ ट्रान्सपोर्ट जो आहा तो कित्याक भियेता आनी तेणी असो कितें गुन्हो केला तो आमकां फेस करपाक भियेता. म्हाजी सरकारा कडेन मागणी आहा की ज्या डायरेक्टराक ज्या डायरेक्टराची बस ऑपरेटर जे आहा आनी जे एसोसिएशन आहा तेंच्या फुड्यान येवपाचें डेरींग जर तेका ना जाल्यार हेका जाता तितले बेगीन सरकारान हांगा काडून उडोवपाची मागणी करता सरकारा कडेन हांव. आनी आयज जे पळय आमचें कितें डिस्कशन तेचे कडेन आहलें पळय ते एडीटी हेडक्वॉर्टर आनी डेप्युटी डायरेक्टर जो आहा तेच्या फुड्यान आमचें तें हियरींग जाल्लें आसा. आमी जे मुद्दे आसले आमचे ते मांडलेले आहा भितर की इन्शुरन्स सबसिडी जी आमची आहा ती स्टॉप जाल्ली आहा आनी जे आमचे ऑडीट आहा, ऑडीट पळय आहा त्या ऑडिटान एक क्वेरी काडल्या आनी ती क्वेरी काडून तांकां सजेस्ट केल्या ज्या लोकांक पळय इन्शुरन्स दिल्लो आहा इतल्या तेंपाचो तेची रिकवरी करची म्हणून. आतां गेली दोन वर्सां ही क्वेरी काडल्या तर हो डायरेक्टर तो इशू सॉल्व करपाक सोदिना, पूण तो कशा भाशेन करप हो आमी तांकां आयज सजेस्ट केल्लो आसा. दुसरी कदंबाच्यो सगळे कडेन चालू जाल्ले आसा. म्हापशा पणजे खास करून सतरा रुपया कदंबाचे घेता आनी आमची प्रायवेटाची जेन्ना तिकेट वाडलेली तेन्ना आमचे वीस रुपया जाले. आतां शटलाची तिकेट पळय जी आहा ती सदांच मायज आसता, आमची वीस आहा म्हणजे तेंची पंचवीस आसपाक जाय, पूण तेंच्यांनी मुद्दम सतावणूक करपाक लागून आमकां प्रायवेटांक ती तिकेट वाडोवन मागोवंक नासली म्हणून आमी ती इक्वल करपाक मागल्या. म्हापसा पणजे रुटाचेर एक कोरिजंडम फेर हायक नोटिफिकेशन आहा ताका एक कोरिजंडम इशू करचो आनी जाता तितल्या बेगीन ती तिकेट तेंच्यांनी इक्वल करची, वीस वीस रुपया करची, ही एक मागणी केल्या. दुसरी म्हणजे इलिगल ऑपरेशन आहा कदंबाचे पळय जे आहा ते आजून बंद जावंक ना सगळे कडेन. आमचे जे सगळे ऑपरेटर येयल्या तेंच्यांनी आतां सांगलेले आहा शिवोले भागान ज्यो इलिगल कदंबा चालू केल्या तश्योच म्हापसा पणजे इलिगल कदंबा चालू केल्ले आसा. बाकीच्या रुटांनी म्हणजे सावथाकूय सालजिणी मागीर आनीक कुडचडे हे रूट जे आहा त्या भागांनी खंय तरी इलिगल कदंबा ज्यो चालू केल्या त्यो बंद करपाची आमी इमिजिएटली मागणी केल्या. आनी त्या संदर्भान जी कॉर्डिनेशन कमिटी पळय फॉर्म केल्ली आहा त्या कॉर्डिनेशन कमिटीची मिटींग जाता तितल्या बेगीन आपोवची अशें आमी तांकां रिक्वेस्ट केल्ली आहा. हांव मागता सरकारा कडेन की सरकारान जे पळय अधिकारी आहा पुलीस फोर्स खास करून आयज म्हाका दिसता चवथे फावट हो डायरेक्टर पुलिसांक आपयता.
आतां हांव नाल्यार सजेस्ट करता सरकाराक की ह्या डायरेक्टराकूच व्हरून पुलीस स्टेशनार बसोवपाचो सरकारान आनी एक ऑर्डर काडची, एकाच पुलीस स्टेशनार बसोवपाचो, एकाच मागीर आमी चोवीस वरां वचोन पुलीस स्टेशनार मेळटा.
आमचे सरकारा कडेन वेव हेका डिजल आमचे टॅक्स वेव करचे आमच्या हेका कोवीड नायन्टिना लागून आमी आमचो डिमांड आसलो आनी सरकारान आमकां आयज पासून कांयच तितून हेल्प करूंक ना आनी गाडयो बंद आसल्या कारणान आमकां ते टॅक्स भरपाक शक्य जायना आनी वीथ पेनल्टी भरचे पडटा. तेन्ना आमी आमचो तो टॅक्स सोडचो असो आनी जे लॉकडावन पिरियडीन कदंबा ज्या ज्या रुटार एक्स्ट्रा सोडले आनी आमकां ज्यो प्रायवेट बसी आहा त्यो चलोवपाक मेळना आनी त्यो कशें कशें टायमींग क्लॅश जाता आनी आमकां प्रायवेटांक पॅसेंजर जायना म्हणून बसी चालू करूंक मेळना.
कितल्या म्हयन्याचो वेव करता सांगला तुवें? कितल्या म्हयन्याचो?
आमी आख्ख्या वर्साचो करता म्हणटा कित्याक बिजनसूच ना.